आणि एक धक्कादायक बातमी महाडमधून. महाड MIDCमध्ये 5 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झालेत. खाऊला पैसे देण्याच्या बहाण्यानं अत्याचार झालेला आहे. नराधमानं सलूनमध्ये बोलवून हे अत्याचार केले आहेत. अल्पवयीन मुलीवर अत्याचाराची एक दुर्दैवी घटना ही रायगड जिल्ह्यातील महाड येथे घडलेली आहे. महाड MIDCमध्ये ही घटना घडली आहे आणि या प्रकरणी महाड MIDC police ठाण्यामध्ये विलास हुलालकर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. अजेश नाडकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अजेश, घटना कधीची आहे आणि पोलिसांनी या घटनेसंदर्भात नेमकी काय सविस्तर माहिती दिली आहे?
तेजस, बघायला गेलं तर गेल्या अनेक महिन्यापासून जे आहे ते रायगडमधील अल्पवयीन असेल किंवा मुलीवर अत्याचार होण्याच्या प्रमाणात मात्र प्रचंड वाढ झालेली आहे. MIDC मधील ही एक घटना समोर आलेली आहे. खाऊ देतो असे सांगून स्वतःच्या सलूनमध्ये जाऊन एका 5 वर्षाच्या चिमुरडीवर या नराधमाने जे आहे ते अत्याचार केलेले आहेत. आणि या प्रकरणी जो आहे तो महाड त्या MIDC police ठाण्यामध्ये विलास उलालकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र अद्यापही आरोपीला पोलिसांकडून अटक करण्यात आलेली नाही. पोलीस जे आहेत ते त्याचा शोध घेत आहेत. मात्र अत्यंत ही दुर्दैवी घटना म्हणावी लागेल, कारण गेल्या अनेक दिवसापासून सातत्याने अल्पवयीन मुलीवर जे अत्याचार होण्याच्या प्रमाण जे आहे ते वाढत आहेत. कुठेतरी पोलिसांचा धाक कमी झाला का काय असा सवाल जो आहे तो या निमित्ताने उपस्थित होतोय.
अगदी धन्यवाद अजेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.